Sindhudurg जिल्ह्यात सध्या वीज प्रश्न फार गंभीर झाला आहे. याला कारणीभूत मुजोर ठेकेदार आणि अधिकारी आहेत असा स्पष्ट आरोप शिवसेनेचे जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी करून आपल्याच सरकारला वस्तुस्थितीची जाणीव करून देत घरचा आहेर दिलाय. त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका देखील शासनानं लवकरात लवकर घ्याव्यात अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. कुडाळ इथं आज ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहूयात.
या ठिकाणी जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे बऱ्याच प्रमाणात जिल्ह्यात नुकसान झालं. त्याचबरोबर लाईट हा महत्त्वाचा मुद्दा आणि या विषयाचे अनेक ठिकाणी पडसाद उमटले. या तालुक्यात तर अक्षरशः 10-10 दिवस, 15-15 दिवस लोकांच्या घरी लाईट नाही. याचं कारण असं आहे की इथले जे ठेकेदार आहेत ते मुजोरी झालेले आहेत, ते रिंग करतात आणि एका ऑफिसमध्ये बसून वरिष्ठ अधिकाऱ्याच्या ते सेटलमेंट करतात व आपसात कामं वाटप करून घेतात. त्यामुळे ठेकेदार व अधिकारी मालामाल झालेले आहेत आणि त्यांचा पूर्णपणे आपल्या कामाकडे दुर्लक्ष झालं आहे. ह्यासाठी नवीन आलेले जे AC साहेब आहेत, साळुंके साहेब, यांनी त्यांची स्पर्धा करावी. कामात स्पर्धा केल्यानंतर ते काम योग्यरित्या होऊ शकतं, नाही तर भविष्यात लोकांना अंधारातच राहावं लागेल. गेली 2.25 वर्ष सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर प्रशासक आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांची मुजोरगिरी झालेली आहे. त्या अधिकाऱ्यांवर कोणाचाच वचक नसल्यामुळे ग्रामस्थांच्या फायली महिनोमहिने म्हणजे 5-6 महिने, काही लोकांचे वर्षभर अडकून पडले. त्यामुळे त्या प्रशासनाद्वारे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये काम होत नाही. याची दखल शासनाने घ्यावी व लवकरात लवकर जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक लावावी. आता
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.